गुड मॉर्निंग मित्रांनो, तुमचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. सकाळी उठलं उठलं पहिला जो आपलं गरम पाणी आहे तो मी थर्मसमध्ये करूनच ठेवलेला आहे, कारण माझी तब्येत अजिबात बरी नाही आहे. मी गरम पाणीच पिते सध्या. ऋषीला देखील सध्या बरं नाही करत. बघूया, दुपारी जायचं आहे गणपती बघायला. गणपती आहेत त्याच्यामुळे थोडं बाहेर जायचं आहे. कृषी झोपला आहेस, रात्रभर झोपला नाही कृषी आणि आता झोपलाय. आता आवरते, थोडासा चहा पिते कारण गोळी खायची मला देखील, आणि मग जाते दुकान उघडायला. कृषीला जरा उन्हात काढलाय, सकाळचा कोवळा कोवळा ऊन, साडेनऊचा, नऊ साडेनऊचा. आणि आमचा मागचा पूर्ण ओपन एरिया, इथे आम्ही खुर्ची टाकून बसली कृषी आणि मस्त ऊन खातोय कृषी. तर मी वरती आले तयारी करायला, आता तयारी करते आणि निघते. आता आम्ही निघालोय जाण्यासाठी. सर्व एकदा चेक करते, मला सवय आहे घरातून निघताना सर्व मी चेक करून निघते, गॅस वगैरे बंद आहे का नाही. चला आता निघते जायला. पहिला आम्ही चाललोय बदलापूरला आमच्या ताईंचा गणपती बघायला, तेथे दर्शन घेतो.
आता मी बदलापूरशी निघल्यावर दर्शन घेऊन नाही कृषी, आणि कृषी जिथं जातो इथं रडतं.
त्याच्यानंतर
बाबू असं करून कसं जमायचं, अशा रडू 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 रडू. हा मारा इथूनच, कारण आपल्याला माहित नाही रस्ता नक्की कुठं जातं. तिथूनच मी अगोदर टर्न मारा तुम्हाला, नक्की कुठं जातं.
लग गया खिलौने आ गए साठ रुपए, कुछ भी लो साठ रुपए, हर माल साठ रुपए, साठ रुपए, साठ रुपए, साठ रुपए।
काय घ्यायचं परी बाबूला? यो एक घ्यायचा का?
लो सेल लग गया, सेल लग गया, खिलौने आ गए साठ रुपए, कुछ भी लो साठ रुपए, हर माल साठ रुपए, साठ रुपए, साठ रुपए, साठ रुपए।
का तो नको? कुठला? तो तो कशाला?
लो सेल लग गया, सेल लग गया, खिलौने आ गए साठ रुपए, कुछ भी लो साठ रुपए, हर माल साठ रुपए, साठ रुपए, साठ रुपए, साठ रुपए।
मम्मी तो कुत्रा यायचं का? बघ ना.
लो सेल लग गया, सेल लग गया, खिलौने आ गए साठ रुपए, कुछ भी लो साठ रुपए, हर माल साठ रुपए, साठ रुपए, साठ रुपए, साठ रुपए।
कुठला कुत्रा? बघू. हे बघ बाय उचल, कसं चालतं का?
लो सेल लग गया, सेल लग गया, खिलौने आ गए साठ रुपए, कुछ भी लो साठ रुपए, हर माल साठ रुपए, साठ रुपए, साठ रुपए, साठ रुपए।
हा या ओ कैसा?
लो सेल लग गया, सेल लग गया, खिलौने आ गए साठ रुपए, कुछ भी लो साठ रुपए, हर माल साठ रुपए, साठ रुपए, साठ रुपए, साठ रुपए। लो सेल लग गया, सेल लग गया, खिलौने आ गए साठ रुपए, कुछ भी लो साठ रुपए, हर माल साठ रुपए, साठ रुपए, साठ रुपए, साठ रुपए।
लो सेल लग गया, सेल लग गया, खिलौने आ गए साठ रुपए, कुछ भी लो साठ रुपए, हर माल साठ रुपए, साठ रुपए, साठ रुपए, साठ रुपए.
हा, ओ एक दे दो.
लो सेल लग गया, सेल लग गया, खिलौने आ गए साठ रुपए, कुछ भी लो साठ रुपए, हर माल साठ रुपए, साठ रुपए, साठ रुपए, साठ रुपए.
यो घेते का तुला खेळायला? हा, अंगण्यात खेळायला संध्याकाळचे. हं, ये घे,
लो सेल लग गया, सेल लग गया, खिलौने आ गए साठ रुपए, कुछ भी लो साठ रुपए, हर माल साठ रुपए, साठ रुपए, साठ रुपए, साठ रुपए.
यो एक दे.
लो सेल लग गया, सेल लग गया, खिलौने आ गए साठ रुपए, कुछ भी
ये भी चलते हैं क्या?
नहीं, वो अपने हाथ से मैम।
लो साठ
देखो,
हाथ से क्या?
रुपए, हर माल साठ रुपए, साठ रुपए, साठ रुपए, साठ रुपए.
चलने वाली ये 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 जितना है ना एकदम, ये सब चलने वाला है.
हाँ, ये सब
लो
ये भी,
चले,
सेल लग गया, सेल लग गया, खिलौने आ गए साठ रुपए, कुछ भी लो साठ रुपए, हर माल साठ
ये ये पानी में चलता है.
पानी में चलता है क्या?
कछुआ है, उसको चाबी भरे.
रुपए, साठ रुपए, साठ रुपए, साठ रुपए.
हाँ,
लो सेल लग गया, सेल लग गया, खिलौने आ गए साठ रुपए, कुछ भी लो साठ रुपए, हर माल साठ रुपए, साठ रुपए, साठ रुपए, साठ रुपए.
परी ट्रेन घेऊ बाबूला. काय घेऊ?
ये भी चलता है, इसमें भी लाइट है पूरा.
लो सेल लग गया, सेल लग गया, खिलौने आ गए साठ रुपए, कुछ भी लो साठ रुपए, हर माल साठ रुपए, साठ रुपए,
थांब जरा, थांब, ओ थांब.
जो पन्नी निकाल देते ना, उसके अंदर वापस देना, पन्नी वन्नी वही भरा है.
साठ रुपए, साठ रुपए. लो सेल लग गया, सेल लग गया, खिलौने आ गए साठ रुपए, कुछ भी लो साठ रुपए, हर माल साठ रुपए, साठ रुपए, साठ रुपए, साठ रुपए.
दुसरा काय आहे बघ परी.
लो सेल लग गया, सेल लग गया, खिलौने आ गए साठ रुपए, कुछ भी लो साठ रुपए, हर माल साठ रुपए, साठ रुपए, साठ रुपए, साठ रुपए.
तो एरोप्लेन बघ, चलता है ना
हाँ, चलता चलता सब माल ऐसा नहीं.
लो सेल लग गया, सेल लग गया, खिलौने आ गए साठ रुपए, कुछ भी लो
वो? चेंज क्यों कर दिया?
नहीं नहीं, वो खुला था, वो चुपके था.
साठ रुपए, हर माल साठ रुपए, साठ रुपए, साठ रुपए,
हाँ क्या?
मतलब वो हमको टेम्पल के लिए
साठ रुपए.
हाँ
बताने के लिए.
लो सेल लग गया, सेल लग गया, खिलौने आ गए साठ रुपए, कुछ भी लो साठ रुपए, हर माल साठ रुपए, साठ रुपए, साठ रुपए, साठ रुपए.
भाई ठीक है. चल,
लो सेल लग गया, सेल लग गया, खिलौने आ गए साठ रुपए, कुछ भी लो साठ रुपए, हर माल साठ रुपए, साठ रुपए, साठ रुपए, साठ रुपए.
ये भी चलता, ये दिखाओ ना चला के. हाँ
लो सेल लग गया, सेल लग गया, खिलौने आ गए साठ रुपए, कुछ भी लो साठ रुपए, हर माल साठ रुपए, साठ रुपए, साठ रुपए, साठ रुपए.
ऐसा है का? एक दो.
लो सेल लग गया, सेल लग गया, खिलौने आ गए साठ रुपए, कुछ भी लो साठ रुपए, हर माल साठ रुपए, साठ रुपए, साठ रुपए, साठ रुपए.
किती झाले? तीन झाले.
लो सेल लग गया, सेल लग गया, खिलौने आ गए साठ रुपए, कुछ भी लो साठ रुपए, हर माल साठ रुपए, साठ रुपए, साठ रुपए, साठ रुपए.
अजून काय घेऊ? काय तो कासव तो नको, तो नाही चांगला.
लो सेल लग गया, सेल लग गया, खिलौने आ गए साठ रुपए, कुछ भी लो साठ रुपए, हर माल साठ रुपए, साठ रुपए, साठ रुपए, साठ रुपए.
बस झाला, आपण घेतला नाही आता.
लो सेल लग गया, सेल लग गया, खिलौने आ गए साठ रुपए, कुछ भी लो साठ रुपए, हर माल साठ रुपए, साठ रुपए, साठ रुपए, साठ रुपए.
हे घ्या, थांबा. घे चल, काय पाहिजे?
लो सेल लग गया, सेल लग गया, खिलौने आ गए साठ
एकच आहे का गणपती बाप्पा?
हाँ, है ना, है ना, वो माल है ना, सब इधर ट्रेन भी चलता है.
रुपए, कुछ भी लो साठ रुपए, हर माल साठ रुपए, साठ रुपए, साठ रुपए, साठ रुपए.
कसं आहे बघू.
लो सेल लग गया, सेल लग गया, खिलौने आ गए साठ
देख लेना सब.
ऐसा चलता है क्या?
रुपए, कुछ भी लो साठ रुपए, हर माल साठ रुपए, साठ रुपए,
गणपति का उसमें वो था ना, ये
ये एक घे बघ.
साठ रुपए, साठ रुपए.
वाला देख, आठशे बीस ओके में.
अं, गाडी नाही घेतली का आपण?
लो सेल लग गया, सेल लग गया, खिलौने आ गए साठ रुपए, कुछ भी लो साठ रुपए, हर माल साठ रुपए, साठ रुपए, साठ रुपए, साठ रुपए.
हा दे त्याला. ते बघ ना, ते दाखवतात.
लो सेल लग गया, सेल लग गया, खिलौने आ गए साठ रुपए, कुछ भी लो साठ रुपए, हर माल साठ रुपए, साठ रुपए, साठ रुपए, साठ रुपए.
चला, मस्त अशी खेळणी आहेत. साठ साठ रुपयाला पुरुषूला भरपूर सारी घेतली मी.
लो सेल लग गया, सेल लग गया, खिलौने आ गए साठ रुपए, कुछ भी लो साठ रुपए, हर माल साठ रुपए, साठ रुपए, साठ रुपए, साठ रुपए.
तुम्हाला घरी गेल्यावर दाखवेन काय काय घेतला ते. ठीक आहे.
लो सेल लग गया सेल।
काय आणलं बघा मी
हो का आणला?
दाखव तिकडे बघा.
वाव,
बॅडमिंटन आणली संध्याकाळी खेळायला.
हो का पहिला
बदलापूरवरून निघालो आहे आणि ते नेवाली आलो तर बघा किती ट्रॉफिक. नेवाल नाक्याच्या अगोदरच, डीमार्टच्या अगोदर पालेगावच्या किती ट्रॉफिक, जेणेकरून आम्ही अर्धा पाऊण तास ट्रॉफिकमध्येच आहोत. आणि कृषीला जायचं आहे, पप्पाकडेच गाडी चालवायला अजिबात ऐकत नाही तो, त्यांच्याकडेच जायचं आहे त्याला. तिथून आम्ही पटकन नेवालीशी आता जाऊन येतो. नेवालीशी आम्ही आलो दर्शन घेऊन आणि आलो. आता आम्ही चाललो आहे वलवलीला आणि रस्त्यामध्ये आम्हाला शिवमं इथे शनी मंदिर भेटलं आहे. श शनिदेवाचे आज शनिवार आहे, शनिदेवाचे दर्शन घेऊनच जाऊ, त्याच्यामुळे आम्ही आलो शनिदेवाच्या दर्शनासाठी.
दर्शन करून आम्ही आलो आता शनी मंदिरात. उत्कर्षा चले प्रदक्षिणा घाले. ए परी सुट्टे पैसे नाही आहेत, गाडीत आहेत, गाडीत आहेत, चल प्रदक्षिणा घाले.
सुट्टे गाडी
किती मस्त परिसर आहे तुम्ही बघू शकता. हा मंदिर आहे ब्राह्मण करोलाच्या आसपास, ब्राह्मण करोला सोडल्यानंतर इकडे पुढे.
शनिदेवाच्या नंतर घेतले आपले हनुमंताचे दर्शन आणि मग निघालो आम्ही पुढे जायला हनुमंताचे दर्शन घेऊन.
आज फुल ट्रॉफिक मध्ये दिवसभर. उत्कर्षाची मस्त झाली. उत्कर्षा टिकली पाडलीस. फुल ट्रॉफिक आहे आज. आम्ही जिथं जाऊ तिथं आम्हाला ट्रॉफिक आणि असेच रस्ते भेटल्यात. रस्ते म्हणजे सगळीकडे अशी कामं चालू, रस्ते बंद, खराब रस्ते.
खराब खराब रस्ता
हे बघा कसे रस्ते. आम्ही आज तीन गणपती गेले. एक कुठे बदलापूर, मग नेवाली आणि वलवली.
बदलापूरला.
सगळे बदलापूर आणि नेवाली एक लाईनीन आणि वल वाकलन वाकलन का वलवली वलवली सगळा आउट साईड. आणि बघा रस्ता, सगळीकडे असेच रस्ते भेटलेत ना हो. तू मस्त ना, कसं आहे डुगुक डुगुक ना नुसती ट्रॉफिक, सगळीकडे ट्रॉफिक. अर्धा अर्धा एक एक घंटा ट्रॉफिक मध्ये.
असं वाटतं होडीत बसल्यावर
हा असं वाटतं का होडीत बसल्यावर, होडी जरी कमी आलत असेल.
जसे समुद्र लाटा,
लाटा आल्या, तुफान आले, तुफान समुद्रात. हे बघा रस्ता बघा कसा डेंजर.
खड्ड्यात रस्ते, रस्त्यात खड्डे.
नाही लाटांवरच चालली गाडी, खालती वरती खालती वरती. जिथं जाईल तिथं येऊ पोऱ्या रडले. ज्या घरात जाईल त्या घरात लगेच बोंब टोकले, निघा निघा, असं दर्शन झाला देवाचं, दर्शन झालं आता निघा. आणि माझी पोत पण तोडली. बाबू कशी तोडली पोती बघा.
कशी तोडली. बाबू आता काय करायचं आपण? खुशू वापस तोरील.
वापस तोरील तो.
हा ही बघा आमचे नशीब बघा, जिथे जाऊ तिथे ट्रॉफिक.
आत्ता आलो आम्ही घोटला. माझ्या काकाच्या मुलाला मुलगी झाली होती, तिला बघायला. तिला उद्या बारा दिवस होतील. आता मी आज तिला टाईम भेटला इथे बघायला आले, कारण दुकानाच्या आत मला कुठे निघायला भेटत नाही. मस्त अशी गोड मुलगी आहे आणि सगळीकडे बघते ती, एकदम चाप्टर आहे आणि उत्कर्ष तिला बघतच राहिली आहे. तिला खूप आवडले उत्कर्षाला.
आम्ही इथे थांबलोय घरावरती तलोजा कॉलनीमध्ये ओटीचं सामान घ्यायला, कारण देवीची ओटी भरायची जाऊन आम्हाला. नकलीशो बाप्पा घालायचे आम्हाला जाऊन. उत्कर्ष जरा मस्ती कमी कर नाही बघा ती मस्ती करते. उत्कर्ष जरा कमी कर ना मस्ती, तुला समजत नाही का? ऐकतच नाही, कुठेच घेऊन नाही जाणार तुला मी. जरा गप्प बस. तलोजाला पोचला आणि कृषी बघ किती खुश आहे. कृषी का खुश झाला एवढा? का खुश झाला? कुठे आला तू? कुठे आला? कुठे आला एवढा खुश झाले? ते नारळ आणले आपण, आणले ना? अरे या नाही भेटला, वेली नाही भेटली.
हात झाला बस झाला.
गजरू होतं बरं पण काल परलेलं.
नको ते खाली पाहिजे. हात घाल फक्त.
त्याच्यावर थांब आलं कुंकू.
सांगू का इथून यायचं असं म्हणून यायचं देवीला कधी ओटी आहे नाही. आज निघल्या होतं बरं, लागल्या ती घेतली मी.
हात घाल तिथं सगळे आता असं गोल भुशी हात घाल.
म्हणून हा हम्म
दुर्वा हा एकच
दुर्वा
हा तसंच हातात दुर्वा ठेव. पहिले हात घाल ना पहिले.
आता कुंकू टाक वाटीवर.
तुला करायचे खर्च देवा मोठी बनवून मस्त भारी बनवू वाटली पाहिजे अशी.
हम्म.
पहिले आपशी घालायचं पहिले भजे पडावं लागलं पहिले देव उचलायला लागते ना कारण देवला लागलं
कुठं?
तुला मागं जाऊ देव मागं जाऊ देव मागं जाऊ
हम्म हा म्हणजे मंदिर का?
जरा मोठी कर, मोठा करायचा
आणि मंदिर मागं मोठ्या करायचं मंदिर दिसतात करायचं करायचं तर मोठ्या करायचं.
मोठा करायचं आहे का? हा हो ना, करायचं होतं मग बांधायला सगळं.
काय सगळी उभं उभं
हो ना. काय बाबा असेल कुठं बोललेला आम्ही, आठवण नसल.
काय चुकलं बिकलं असेल तर तुला ते मान ना तिचा सगळा इकडनं दूर करते बाई. हा.
त्याला पण घेतात. नाही उभं बरं होता तर ती बोलते मी का बोललेली असं तुला तर तिला सगळा या करून टाक.
काय फरक पडत आमचा देवला साथीत चालू
मग आमचं ते साथ देतो ना माझे आमचा विश्वास आहे ना.
हा हो ना. मग
तर आम्ही वाटणी केली देवांची म्हणून थोडा बदल झाला.
हा.
आम्ही परत एक करते नेला.
हो.
हळदी कुंकू करू.
हम्म, हळदी कुंकू टाक, वाटीवर टाक, नारळ फटाणा सगळे टाक.
जाऊया पाण्याच्या खाली काय.
त्याची
झालं. त्यांना पण
अशी अख्खी ठेवू ना.
हा, जाऊ दे. त्यात चावू शकतो खाली वटीवर टाकता.
ओके. ए या आई तू
जरा हा रे सगळी इग्ना दूर करते माऊली, सगळं जाऊ दे. बालपणचं दूर कर.
खाली चावल जेव्हा आता.
नाही
नाही हा आहे.
सगळ्याला जाऊन दे पाण्याला येश सगळा दुखणं जाऊन दे तिचा. तिचा पण तसाच.
लक्ष बोल रे.
रास लोक येऊन गेला इथून कमी लोक येतात ती
सक्षम बोल मग पाया पडते ना.
मग
तू बोल ना, तू काढतो ना व्हिडिओ.
ही आमची देवी आहे. ही हिला काही नवस बोलला का ती पावतेच नवसाला. ही कुठल्याही संकटाला धावून येते आम्हाला. आणि आम्हाला जाम साक्षाने यायचा, भरपूर साक्षाने. आम्ही कधी आम्हाला काय असं वाटलं का देवीला ओटी आणतो.
जा तुमचा तुम्ही, माझा मी उचलतो.
मच्छी कलाकारले
अब माझी केस सुटल्या, जाऊ नको.
तुझा नाही येत.
नाही ना, बस का तुला
कृषी झोपले. अरे सक्षम आहे ना, सक्षम यो मामापेक्षा जास्त मामीला या करील.
यारा करी
यो पहिल्यांदा ती जापत बोलतं नुसतं तर पालण्याजवळ बोलतं भंकस करीत राहिले, जोरा जोरात जापत राहिले बोलतं. ती मामी निघून जाऊन तिकडं बसली त्या कोचवर जाऊन. हा काय रे
करपा तुला बस ना हिला करपा बस जाय
हा बेस नाही बाहेर गेला.
मग हो जापू दे ना.
दे ना फक्त झालं हे झाल्यावर.
मग तू लगे हुसकवलीस तिला. हो बघ आई,
बघ ना योच लय याय.
गंटन तुम्ही शोधून दिले का?
हो ज्यानी ज्याला शोधून
मग गंटन घेत नाही हो ना, शोधून ठेवली.
मनावर.
अरे चाललो आम्ही घरी, घरी चाललो घरी. हा मग एरी एरी.
ओय नाही हो, तसंच नाटक करतो तो पण.
काय ग? चल.
तर आम्ही आलोय घरी आणि ही आहेत कृषीला आणलेली खेळणी. ही एक सायकल वाली गर्ल आहे, गर्ल आहे क्लिशू, गर्ल सायकलवाली गर्ल आहे. हा एरोप्लेन आहे. अजून ही एक आहे, हा एक एरोप्लेन आहे, हे एक बॅडमिंटन आणि अजून काय पोपट, हा पोपट. एवढं काय मी खेळणे आल्यात मी कृषीला. कृषू पोपट, कृषू कृषू पोपट, कृषू पोपट काय घेतो बघू आता. कृषू आय्या, कृषूला एरोप्लेन पाहिजे. चला आता भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.